करत असतात. आपण लोकशाहीचा विजय झाला आहे, लोकांचा मताचा आदर केला पाहिजे, लोकांच्या मनात काय आहे तेच घडत असतं. त्यामुळे त्या सगळ्या कल्पना घेऊनच पुढे जायचं आहे. जो प्रश्न तुम्ही विचारलात की इकडून तिकडं जाणं, तिकडून इकडं जाणं, हे चालू राहणार आहे राजकारण. कारण राजकारणात आज जो तो आपलं बघत असतो. प्रत्येकजण मी कसा टिकणार आहे, माझं काय होणार आहे, मग आयतं काय, सोपं काय, ह्या गोष्टी बघत असतो. प्रत्येकाचा तो स्वभाव आहे आणि मला वाटत नाही की त्यात काय फार चूक आहे, कारण हे सगळीकडं सर्व दूर होत असतं. परंतु मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, ज्यावेळी परवा अजितदादांची मिटिंग झाली, थोडेसे दादा जरी त्या ह्याच्यात होते, त्यावेळी पहिला आमदार मी आहे की मी उठून सांगितलं की दादा जे काय व्हायचं असेल ते होईल, एकदा तुमची बाजू घेतली तर चांगल्यासाठी तुम्ही आहात, तर ज्या गोष्टीला असतील त्यालाही जबाबदार आमचा आम्ही असणार आहोत. कारण मी सावर्ड्यामधला विचार केला तर सावर्ड्यामध्ये तुम्ही कुठची वाडी शिल्लक नाही की मी वैयक्तिक असेल, सरकारी निधीतून असेल आणि अन्य मार्गाने. आज जवळजवळ चार महिने पाणी नव्हतं, माझे चार टँकर मोहल्ल्यात माझ्या अक्षरशः गाड्या मी नवीन आणलेल्या गाड्या त्यांच्या ताब्यात दिल्या होत्या, पाणी देत होतो, सगळ्या गोष्टी मी करत होतो. वादळ परवा झालं तिथेही मदत आपण करत असतो. ह्याचा अर्थ असा नाही की ते लगेच मतात कन्वर्ट होईल, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण करत असतो. त्यामुळे मी तिथं दादांना स्पष्ट सांगितलं की दादा तुमच्या भूमिकेबरोबर जेव्हा आम्ही विश्व ठेवला आहे विश्वास, ज्यावेळी तुम्ही अधिकारात आहात तोवर आमची कामं आज ज्या ताकदीने केलीत. आज तुम्ही सांगा ना मला, कुणबी समाजासाठी अजितदादांनी एक कोटीचा निधी संगमेश्वरला त्यांना दिला, ते पण सावकारी व्याजात अडकले होते त्यातून त्यांनी मोकळं केलं. कुणबी समाजाच्या चि चिपळूणच्या भव हॉस्टेलसाठी पन्नास लाख रुपये कोयना भूकंपमध्ये आपण मंजूर करून आणले. मुस्लिम समाजाच्या हॉ हॉलच्यासाठी आपण काही प्र निधी दिला, काही खाजगी पद्धतीने दिला, काही वेगळ्या पद्धतीने दिला, काही भिंतीसाठी दिला. आता दोन दिवसात सव्वा कोटीचं काम देखील त्यांचं आपण करणार आहोत. म्हणजे रोहिदास समाजासाठी काम करायचं आहे आपल्याला, गवळी समाजाच्या आपल्या ह्याचे धनगर समाजाचे अनेक हॉल आपण पुरे केले, गुरव समाजाच्या हॉलला पैसे दिले, जंगम समाजाच्या हॉलला पैसे दिले, इकडं लोहार समाजासाठी आपण का केलेलं होतं. म्हणजे ही सगळे कामं ज्यावेळी दादांकडून घेतली त्यावेळी चालतात आणि मग इतर वेळी तुम्ही तत्त्व सांगतात. म्हणजे जसं वाल्मी वाल्याचा वाल्मिकी झाला जसा वाल्याच्या पापात कोण नव्हता असं म्हणायचे. म्हणजे खायला सग मला कामाला चालतं आपल्याला, पण ह्या सगळ्या गोष्टीला नसतात. त्यामुळे माझी ठाम भूमिका आहे की आपण काही झालं तरी काही झालं तरी दा अजित दादा उद्या म्हणतील ही भूमिका घ्यायची आपल्याला, ती ती भूमिका असेल, लढायचं आहे, किती समोर किती आव्हानं प्रचंड असली ती दादांच्या भूमिकेशी प्रामाणिक राहून मी तरी माझी भूमिका स्पष्ट आहे. कारण मग त्याचे मला काय फायदे आहेत, किती तोटे आहेत, हे काय आता बघत बसायचं नाही. ज्याच्यावर घेतली भूमिका, जर मी त्यांचा फायदा घेतला आहे तर मी त्या भूमिकेशी ठाम राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी पहिला आमदार आहे की उठून स्पष्ट शब्दात सांगणारा आणि माझ्याबरोबर मग सगळ्यांनीच त्या ताकदीने दादांना सांगितलेलं. त्यामुळे हा विश्वास निश्चितपणे त्या पद्धतीने जाणार आहोत.